नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस भरतीचा पेपर झाला की त्याचं विश्लेषण आपण आपल्या चॅनलवर दाखवत असतो. तर महत्त्वाचा आणखी एक पेपरचं विश्लेषण आपण पाहणार आहोत. हा संपूर्ण विश्लेषण आहे मित्रांनो नागपूर विभागाचं. यामध्ये नागपूरमध्ये तुमचा जो काही पेपर झाला होता त्याचं विश्लेषण आहे आणि हा सेट क्रमांक डी आहे. यामध्ये महत्त्वाचे खूप सारे जीकेचे प्रश्न आले होते, ते आपण या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत. तर पाहू शकता मित्रांनो, महत्त्वाचे आहे ते जीकेचे प्रश्न जे पुढील एक्झामसाठी हेच प्रश्न तुम्हाला रिपीट देखील होऊ शकतात. तर पाहू शकता, पहिला जो प्रश्न जीकेमध्ये तुम्हाला विचारलेला आहे, बुल्स आणि बियर्स ही संज्ञा कशाशी संबंधित आहे तुम्हाला विचारलं होतं. त्याचं योग्य उत्तर आहे शेअर बाजार. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 17 जीकेमध्ये काय विचारले, जागतिक व्यापार संघटनेचे WTOचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी तुम्हाला विचारलं होतं. याचं ऑप्शन क्रमांक डी जिनिव्हा हे तुमचं बरोबर उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 18, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, आधार कार्डचे नोंदणीकरण डॅश डॅश ही संज्ञा करते. तर मित्रांनो, आधार कार्डचं नोंदणीकरण, आधार कार्डविषयी करेक्शन असेल तर UIDAI करतात. ऑप्शन क्रमांक सी तुमचं बरोबर उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 19, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, भूकंपाची तीव्रता नोंद करण्यासाठी वापरले जाणारे शास्त्रीय उपकरण कोणते विचारलं आहे. त्याचं योग्य उत्तर काय आहे, ऑप्शन क्रमांक बी सिस्मोग्राफ हे तुमचं बरोबर उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 20, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, केपलरचे नियम हे खालीलपैकी कशाशी संबंधित आहे विचारलं आहे. तो केपलरचा नियम हे ग्रहाची गती, ऑप्शन क्रमांक सी ची संबंधित आहे. ऑप्शन क्रमांक सी तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 21, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलेलं आहे, अविनाश मुकुंद साबळे जो बीडचा आहे मित्रांनो, पुढीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे विचारले, तर 3000 मीटर स्टीपल चेस हे तुम्हाला लक्षात ठेवायचे. ऑप्शन क्रमांक ए तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 22, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, पुढीलपैकी महाराष्ट्राचे महाधिवक्ता कोण आहेत? तर महाराष्ट्राचे महाधिवक्ता कोण आहेत, डॉक्टर बीरेंद्र सराव. ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, बस अचानक थांबल्यावर चालत्या बसमधील प्रवासी पुढे ढकलले जातात हे कशामध्ये स्पष्ट केले आहे? तर मित्रांनो, हा जो नियम आहे न्यूटनच्या पहिल्या नियमाद्वारे स्पष्ट केले जाते. ऑप्शन क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 24, खूप वेळा रिपीट झालेला आहे. सन 2020 टोकियो ऑलिम्पिकमध्ये भारतीय सुवर्ण जिंकणारा नीरज चोप्रा हा सैन्याच्या कोणत्या रेजिमेंटचा आहे? तर सैन्याच्या कोणत्या रेजिमेंटचा आहे? राजपुताना रायफल्स. ऑप्शन क्रमांक सी तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 25, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, मिशन इंद्रधनुष्य कशाशी संबंधित आहे? तर मिशन इंद्रधनुष्य लसीकरणाशी संबंधित आहे. ऑप्शन क्रमांक सी तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर पुढचा जीकेचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 41, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, 2024 समर ऑलिम्पिक स्पर्धा डॅश डॅश या शहरामध्ये पार पडत आहेत. तर 2024ची ऑलिम्पिक स्पर्धा पॅरिस येथे पार पडत आहेत. ऑप्शन क्रमांक बी तुमचं बरोबर उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 42, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, नागपूर जिल्ह्यामध्ये डॅश डॅश येथे कटक मंडळे अस्तित्वात आहे. तर कामठी, ऑप्शन क्रमांक ए तुमचं बरोबर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 43, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, राज्यपाल यांनी पदाची व गोपनीयतेची शपथ डॅश डॅश देतात. राज्यपालांना कोण शपथ देतात? तर मुख्य न्यायाधीश उच्च न्यायालय, न्यायाधीश उच्च न्यायालयाचे जे मुख्य न्यायाधीश आहेत ते शपथ देतात. ऑप्शन क्रमांक सी तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 44, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, महाराष्ट्र विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन डॅश डॅश या शहरात होते. तर हिवाळी अधिवेशन कुठे होते? नागपूर या शहरात होते. ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 45, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, विधिमंडळाचा सदस्य नसताना देखील मंत्रिपद मिळाल्यास ते जास्तीत जास्त किती काळापर्यंत वैध राहते? तर 6 महिन्यापर्यंत वैध राहते. त्या 6 महिन्यामध्ये त्याला कोणत्याही एका याच्यावर निवडून यावे लागते. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 46, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, भारतात सर्वात जास्त बाजरीचे उत्पन्न कोणत्या राज्यामध्ये होते? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो राजस्थानमध्ये सर्वात जास्त होते. ऑप्शन क्रमांक सी तुमचं बरोबर उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 47, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, जगप्रसिद्ध मसाई मारा राष्ट्रीय अभयारण्य कोणत्या देशामध्ये आहे? तर मसाई मारा जे राष्ट्रीय अभयारण्य आहे केनियामध्ये आहे. ऑप्शन क्रमांक ए तुमचं बरोबर उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 48, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, खालीलपैकी कोणत्या राजाला भारताचे सिकंदर म्हणून ओळखले जाते? तर मित्रांनो राजा समुद्रगुप्त याला भारताचे सिकंदर म्हणून ओळखले जाते. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 49, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, भारतीय संसदेच्या नव्या इमारतीत लोकसभा कक्षामध्ये किती आसन क्षमता आहेत? तर एकूण किती आसन क्षमता आहे तुम्हाला विचारलं होतं, 888 आसन क्षमता आहेत. ऑप्शन क्रमांक सी तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 50, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, भारतामध्ये बॉक्साईटचे सर्वाधिक उत्पन्न करणारे राज्य कोणते विचारलं होतं? तर बॉक्साईटचे सर्वाधिक जास्त उत्पन्न करणारे राज्य कोणतं? राजस्थान. ऑप्शन क्रमांक सी तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतरचा पुढचा जो जीकेचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक आहे 66, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारले, चुकीची जोडी ओळखायची होती. यामध्ये तुम्हाला राजधानी दिली होती मित्रांनो, अमेरिका वॉशिंग्टन हे बरोबर आहे, चीन बीजिंग बरोबर आहे, ऑस्ट्रेलिया सिडनी हे तुमचं चुकीचं आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक सी तुमचं योग्य उत्तर असणार आहे. थायलंड बँकॉक हे देखील बरोबर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 67, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलेलं आहे, भारताची प्रमाणवेळ ग्रीनविच येथील वेळेपेक्षा डॅश डॅश इतक्या वेळाने पुढे जाते. तर मित्रांनो भारताची प्रमाणवेळ 5 तास 30 मिनिटांनी पुढे जाते. ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 68, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, क्षेत्रफळानुसार डॅश डॅश हे भारतातील सर्वात लहान राज्य विचारलं आहे. तर सर्वात लहान राज्य कोणतं आहे? गोवा. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे उल्कापातामुळे तयार झालेले लोणार सरोवर डॅश डॅश या जिल्ह्यामध्ये आहे. तर लोणार सरोवर कुठे आहे? तर बुलढाणा जिल्ह्यात आहे. ऑप्शन क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 70, ज्यामध्ये काय विचारलं आहे, तोतला डोह धरण हे डॅश डॅश जिल्ह्यामध्ये आहे. तोतला डोह धरण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? नागपूर येथे आहे. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, यापैकी भारतीय महिला हॉकी संघाची कर्णधार कोण? तर भारतीय महिला हॉकी संघाची कर्णधार कोण आहे? सलीमा लेतेते. तर ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 72, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलेलं आहे, खालीलपैकी भारताचे परराष्ट्र सचिव कोण आहेत? हा तुम्हाला प्रश्न विचारला होता. तर परराष्ट्र सचिव कोण आहेत? विक्रम मिस्री. ऑप्शन क्रमांक सी हे तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 73, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलेलं आहे, जागतिक तंबाखू विरोधी दिन कोणता आहे? हा तुम्हाला प्रश्न विचारला होता. याचे योग्य उत्तर काय आहे? 31 मे. ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 74, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारला आहे? महाराष्ट्रातील सर्वात जास्त सिंचन क्षेत्र असलेला जिल्हा कोणता विचारला आहे. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे अहमदनगर. ऑप्शन क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 75, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलेलं आहे? यापैकी कोणती भारतीय व्यक्ती जागतिक बँक समूहाचे अध्यक्ष आहेत? तर जागतिक बँक समूहाचे अध्यक्ष आहेत अजय बंगा. ऑप्शन क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. तर मित्रांनो, खूप सारे जीकेचे प्रश्न आले होते. यानंतर पुढचा जो जीकेचा प्रश्न आलेला आहे तुम्हाला, प्रश्न क्रमांक आहे 91, ज्यामध्ये तुम्हाला काय दिलेलं आहे? ते डॅश डॅश यांनी लिहिलेली पदे सिखांच्या गुरु ग्रंथ साहिब या ग्रंथ समाविष्ट आहेत. तर ह्याचा मित्रांनो गुरु ग्रंथ साहिबमध्ये समाविष्ट असलेले संत नामदेवाचे आहेत. ऑप्शन क्रमांक ए तुमचं बरोबर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 92 मध्ये काय विचारला आहे? महाराष्ट्रातील डॅश डॅश हे नगर सातवाहनाची राजधानी होते. तर कोणते आहे मित्रांनो? पैठण. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 93, रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली विचारलं होतं. तर रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली? स्वामी विवेकानंद. ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 94, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे? डॅश डॅश या किल्ल्याच्या अगोदर नाव कोंढाणा आणि कोंढाणा आणि कोंढाणा असे होते. तर मित्रांनो, ह्याचं योग्य उत्तर काय असणार आहे? सिंहगड या किल्ल्याचे होते. ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर आहे. तर मित्रांनो, एकदम सोप्या भाषेमध्ये सांगत आहोत. चॅनलवर नवीन असेल तर नक्की लाईक करत चला. तर प्रश्न क्रमांक 95 आहे, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे? खालीलपैकी कोणत्या राज्यातून कर्कवृत्त जात नाही असा विचारला आहे. तर ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न क्रमांक आहे 96, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे? नागपूर पोलीस आयुक्त हद्दीमध्ये किती पोलीस स्टेशन येतात? तर एकूण 34 पोलीस स्टेशन येतात. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 97, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे? यापैकी कोण इस्रोचे सध्याचे चेअरमॅन आहेत? तर सध्याचे चेअरमॅन कोण आहेत? एस सोमनाथन. ऑप्शन क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 98, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे? ड्रॅगन पॅलेस तयार करण्यासाठी ओगावा सोसायटीसोबत पुढीलपैकी कोणत्या व्यक्तीने मुख्य भूमिका बजावली आहे? तर ड्रॅगन पॅलेससाठी ओगावा सोसायटीमध्ये कोणत्या व्यक्तीने मुख्य भूमिका बजावली आहे? सुलेभा कुंभारे. ऑप्शन क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 99, यापैकी कोणते विमानवाहू जहाज भारतीय नौदलामध्ये सध्या कार्यरत आहे? तर कोणते आहे मित्रांनो? INS Vikramaditya हे तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 100, केंद्र सरकारने 3 नवीन कायदे केले असून त्याची अंमलबजावणी केव्हापासून करण्यात आले? त्यामुळे म्हणत असतो मित्रांनो, प्रत्येक व्हिडिओचं विश्लेषण पाहत जा, त्यामुळे खूप सारे क्वेश्चन यामध्ये रिपीट झाले आहेत. हा पण देखील प्रश्न रिपीट झाला आहे. 1 जुलै 2024, ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर आहे. कोणते कायदे आहेत त्याचा लॉंग फॉर्म देखील तुम्हाला विचारलेले आहेत. अशा प्रकारे आपण एकदम सोप्या भाषेमध्ये संपूर्ण विश्लेषण पाहिलेलं आहे. त्यामुळे चॅनलवर नवीन असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा आणि साईडच्या बेल आयकॉनला ऑल करा, ज्यामुळे पोलीस भरती संदर्भात महत्त्वाचे अपडेट, महत्त्वाचे पेपरचं विश्लेषण सर्वात अगोदर तुम्हाला मिळत राहतील. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.